माध्यमातून काम केलं. मेडिकल कॉलेजसाठी आपण तिथं दांडेगावकर साहेबांनी एक आपल्याला लिहून दिलं, त्या पद्धतीनं आपण तिथं त्याचा पाठपुरावा करण्याचं काम केलं आणि आपापल्या हुशारीनं तिथं आपले माणसं बसून तिथं मेडिकल कॉलेज तिथं मान्य आणण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे, की ज्या माध्यमातून महाराष्ट्रभर समजा जर एखाद्या कट ऑफ लाईन जास्त वाढली आणि आपल्या इकडे जर समजा जर तिथं तुमच्या हिंगोली जिल्ह्यातल्या माणसाला जर तुमच्या आमच्या घरचा एखादा मुलगा मेडिकलला लागत असतील तर जिल्ह्यातला म्हणून त्याला तिथं प्राधान्य भेटू शकते. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला सत्तेसोबतही जावं लागतंय, पण त्यांची विचारधारा आपण कधीही स्वीकारणार नाहीत. आपण धर्मनिरपेक्ष पक्षाचे आहेत. आपण आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब असतील, काँग्रेसचे अब्दुल हाफिज साहेब असतील, आपल्या हबीब चिचा असतील, या सगळ्याची जे काय मत असेल त्या पद्धतीनेच आपण पुढे काम करणार. निवडणूक राजकारण या गोष्टीपेक्षा आपले माणसं महत्वाची आहेत आपल्याला आणि त्यांच्या माध्यमातून विकास आपल्या तालुक्याचा, शहराचा विकास करण्यासाठी. हे समजा जर बाबा हे राजू नवघरेनं आणलं, राजू नवघरे यांना आणलं म्हणून नमूबाईनं त्याच्यात सांगितलं, हे कोणीही त्यांना आता तिथं मी माझं सोयाबीन विकून शादीखाना आणलेला नाही. तुम्ही मला मतदान केलं म्हणून मतदानामधून मला जी ताकद भेटली त्या ताकदीचा उपयोग करून आपण या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. त्यामुळं आम्ही कुठं असं काही भेटलं म्हणून, कोणा मोठेपणा दिला म्हणून लगेच हवेत उडणारे माणसं नाहीत. आम्ही जमिनीवर पाय ठेवून लोकांची सेवा करण्यासाठी राजकारणात आहेत. कोणाला त्या बाबतीमध्ये कोणी कोणाला भडकून देण्याचं काम करत असते, कोणी कोणाच्या उलट्या याच्यानं काम करत असते, पण मी विकासाचं, डेव्हलपमेंटचं काम आणि आपल्या माणसाला कशा पद्धतीने न्याय भेटेल. आपल्या इथं जर समजा आपण कालच बघत असाल तुम्ही की अधिवेशनामध्ये आपण जो सगळ्यात प्रखरतेनं प्रश्न मांडला की पीक विम्याच्या संदर्भात.